शंभर ते एकशे वीस वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या कुटुंबियांचे घर सुमतीनाथ भगवान जैन मंदिर ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाकडे चुकीची माहिती देऊन सतरा जुलै रोजी महसूल, नगर परिषद, पोलीस प्रशासन यांच्या उपस्थितीत शहरातील बाजीप्रभू नगर देशपांडे गल्लीमधील पाटील परिवाराचे घर उद्ध्वस्त केल्याने आज एकोणीस जुलैपासून पाटील परिवार उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याचे निवेदन तहसीलदार मलकापूर यांना देण्यात आले आहे. सुमतीनाथ भगवान जैन मंदिर ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी व प्रशासनाने केलेल्या अन्यायाविरुद्ध उपविभागीय अधिकारी तहसील कार्यालयासमोर आजपासून बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याचंही अन्यायग्रस्त कुसुमबाई पा सुभाष पाटील, सौ दीपाली संदीप पाटील यांनी निवेदनात नमूद केले आहे.
मी संदीप सुभाष पाटील, राहणार बाजीप्रभूनगर येथे राहतो. माझं घर शं एकशे पंचवीस वर्ष झाले असून मी आम्ही तिथं रहिवासी असून आजोबापासून आमची तिसरी पिढी आहे. आमचे बाबाही तिथं राहतो, आजोबाही तिथं राहत होते, बाबाही तिथं राहत होते, मीही तिथं राहतो, बरोबर. आणि मी ज्या ठिकाणी राहतो ती जागा सरकारी आहे. सरकारी जागा असल्यामुळे हे जैन मंदिराचे जे पदाधिकारी आहे ते म्हणतात की बुवा ते आमची जागा आहे, ते आमची जागा नस आहे असं म्हणतात. आणि त्यांनी बुलडोजर चालवलं सतरा तारखेला आणि माझं घर उद्ध्वस्त केलं. माझं घर उद्ध्वस्त केल्यानंतर मी आमचा परिवार जो आहे तो उघड्यावर आला. दमदांडगे लोक आहेत, त्यांना प्रशासन साथ देते आहे. आता आम्ही गरीब लोक, आम्ही कोणाकडे न्याय मागणार? आम्ही काय करायचं आता? आम्ही कोणाकडे जाणार? आमच्यावर अन्याय झालेला आहे.
माझं नाव सोनाक्षी संदीप पाटील आहे. माझं माझं घर जैन लोकांनी पाडलं. मला मला शाळेत जाता नाही येत आहे आणि मला अभ्यास पण करता नाही येत आहे. लाईट नाही आहे म्हणून म्हणून आम्ही इथं न्याय मिळावा म्हणून इथं बसलेलो आहे.